अनुसूचित जाती जमातीचं खोटं प्रमाणपत्र देऊन निवडणूक लढवल्याप्रकरणी वडापूरच्या माजी सरपंच राजश्री कोळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पत्र दक्षिणच्या तहसीलदारांनी सदर बाजार पोलिसांना दिलं आहे.
राजश्री औदुंबर कोळी यांनी सन 2020-21मध्ये ग्रामपंचायत वडापूर इथल्या सार्वत्रिक निवडणुकीत अनुसूचित जाती जमातीचं प्रमाणपत्र सादर करून निवडणूक लढवली होती. या प्रमाणपत्राबाबत बिपिन वसंतराव पाटील यांनी प्रमाणपत्र समितीकडं तक्रार करून अनुसूचित जाती जमातीचं हे प्रमाणपत्र खोटं असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. पाटील यांनी तक्रारीसोबत मूळ माहेरकडील गाव होटगी स्टेशन असताना कोळी यांनी पंढरपूर तहसीलदार यांच्या कार्यालयातील बनावट जात प्रमाणपत्र बनवून घेऊन त्या आधारे वडापूर इथल्या ग्रामपंचायत निवडणूक लढवल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान पोलीस दक्षता पथकाची संलग्न असलेल्या संशोधन अधिकाऱ्यांनी अर्जदार कोळी महादेव अनुसूचित जमातीचे नसताना तरी देखील त्यांनी बनावट प्रमाणपत्र बनवून अनुसूचित जाती जमातीचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला हे सिद्ध झाल्याचं सांगून तक्रारीबाबत समितीसमोर प्राप्त कागदपत्र, पोलीस दक्षता पथकाचा अहवाल, पंढरपूर तहसील कार्यालय यांचा लेखी अभिप्राय आदींचा बारकाईनं आणि गांभीर्यपूर्वक विचार करून अनुसूचित जाती समितीनं एकमतानं राजश्री कोळी यांचं प्रमाणपत्र अवैध ठरवलं. त्यामुळं राजश्री कोळी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान नायब तहसीलदार RB Bhandare यांनी याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून त्याचा अहवाल दक्षिण तहसील कार्यालयात सादर करण्याचे आदेश देखील दक्षिण तहसीलदार जमदाडे यांनी दिले आहेत. जातीचं प्रमाणपत्र खोटं असल्याची तक्रार केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं सदस्यपद रद्द केलं होतं. मात्र शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी अद्याप देखील गुन्हा दाखल केला नव्हता. त्यामुळं नैसर्गिक तत्वानुसार न्याय देण्याची मागणी केली असता आपणास न्याय मिळाला अशा भावना यानिमित्त बिपिन पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत.